महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सगळ्यांनाच मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यातल्या, कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या देखील नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आजच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये येत आहेत, त्यांचे देखील स्वागत करतो. विशेष स्वागत एवढ्यासाठीच करतो की आजचा महाराष्ट्र दिन हा एका वेगळ्या पार्श्वभूमीवर आपण साजरा करतोय. गेली अनेक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, साहित्यिकांनी प्रयत्न केले, साहित्यिकांनी आंदोलन केली आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी चार ऑक्टोबरला मराठी भाषा ही अभिजात झाली असं जाहीर केलं आणि त्यानंतर पहिलाच महाराष्ट्र दिन आम्ही महाराष्ट्रामध्ये साजरा करतोय. त्यांचं अभिनंदन करत असताना, त्यांना धन्यवाद देत असताना महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला जे अपेक्षित होतं की आपली मातृभाषा, आपली राजभाषा ही अभिजात झाली पाहिजे, ती मागणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली. त्याबद्दल तमाम मराठी माणसामार्फत, महाराष्ट्रातल्या जनतेमार्फत मी नरेंद्र मोदी साहेबांना मराठी भाषेचा मंत्री म्हणून धन्यवाद देतो. आज एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी नरेंद्र मोदी साहेब मुंबईमध्ये येत आहेत. मुंबई शहर, महाराष्ट्र हे जागतिक पातळीवर न्यावं अशा उद्देशानं हा कार्यक्रम आहे. मी देखील झेंडावंदनानंतर तातडीनं मुंबईला जाणार होतो, परंतु काही वातावरणाच्या अडचणीमुळं मला अजून टेक ऑफ घेता आलेलं नाही, परंतु थोड्या वेळानं मी मुंबईला जाणार आहे. हा कार्यक्रम मुंबईला, महाराष्ट्राला सगळ्या क्षेत्रामध्ये जागतिक पातळीवर नेणार आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम आज साडेदहा वाजता जिओ सेंटरला सुरू होतोय. या कार्यक्रमामध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेब त्याचं उद्घाटन करणार आहेत. परराष्ट्रमंत्री देखील त्याच्यामध्ये आहेत, अश्विनी वैष्णव साहेब देखील आहेत, राज्याचे मुख्यमंत्री तर निमंत्रक आहेत, आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब देखील त्या कार्यक्रमामध्ये आहेत, अजितदादा देखील आहेत. सर्व मंत्री महोदय त्याला उपस्थित राहणार आहेत, कारण प्रत्येकजण फ्लॅग होस्टिंगसाठी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात असल्यामुळं तिथं जायला काही मंडळींना उशीर होईल. परंतु हा कार्यक्रम नक्कीच मनोरंजन क्षेत्राला, उद्योग क्षेत्राला, पर्यटन क्षेत्राला महाराष्ट्रातल्या एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाईल आणि त्यासाठी केंद्र शासन जे प्रयत्न करत आहे त्याचाच हा एक भाग आहे. या पूर्ण कार्यक्रमाचे निमंत्रक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. केंद्र शासनाचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये परदेशातले पस्तीस ते चाळीस मंत्री दर्जाचे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. एकशे वीस ते एकशे पन्नास विविध कंपन्यांचे परदेशातले सी ई ओ उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये देशातले जे मोठे इंडस्ट्रिस्ट आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मुकेश अंबानी असतील, त्याच्यानंतर गौतम अदानी असतील, अनिल अंबानी असतील, या सगळ्या या या स्तरावरचे सगळे महिंद्रा ग्रुपचे प्रमुख असतील, टाटाचे प्रमुख असतील, असे इंडस्ट्रियलिस्ट देखील उपस्थित राहणार आहेत. आणि आज मला असं वाटतं की एक फिल्म इंडस्ट्रीसाठी ऐतिहासिक दिवस आहे. माझ्या विभागानं देखील फिल्म इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा सुतोवाच देखील त्या ठिकाणी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची मराठी चित्रपटासाठी आणि मराठी निर्मात्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे की मराठी चित्रपट देखील या उद्योगाच्या दर्जामध्ये आम्ही समाविष्ट केलेला आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे या क्षेत्रामध्ये निर्माण होणारे जे उद्योजक आहेत त्यांना देखील ताकद आता महाराष्ट्र शासन देईल अशा पद्धतीचं निर्णय देखील उद्योग विभागाने घेतला. आणि आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य जर आपण बघितलं त्याच्यामध्ये टॉलिवूडपासून बॉलिवूडपर्यंत आणि मराठी चित्रपटापर्यंत सगळेच कलाकार, सगळे उद्योजक, टुरिझम क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक मान्यवर, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मोठमोठ्या कंपन्या, म्हणजे उदाहरणार्थ यूट्यूब असेल, त्याच्यानंतर नेटफ्लिक्स असतील, ॲमेझॉन असतील, याचे सगळे सी ई ओ उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्या सी ई ओंबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब स्वतः दुपारी इंटरॅक्शन करणार आहेत. या पूर्ण कार्यक्रमामध्ये जसं नेटफ्लिक्स नेटफ्लिक्सचं पॅव्हिलियन आहे, ॲमेझॉनचं पॅव्हिलियन आहे, तेलंगणाचं पॅव्हिलियन आहे, त्याच्यानंतर यूट्यूबचं पॅव्हिलियन आहे आणि भारत पॅव्हिलियन आहे, तसं त्याच तोडीचं किंबहुना त्याच्यापेक्षा मोठं महाराष्ट्र पॅव्हिलियन आहे. आणि या महाराष्ट्र पॅव्हिलियनामधनं दादासाहेब फाळकेंपासून जी चित्रपटाला सुरुवात झाली त्याचा इतिहास दाखवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, मग त्याच्यामध्ये एम एम आर डी असेल, M S R D C असेल, सिडको असेल, म्हाडा असेल, यांनी काय क्रांती घडवलेली आहे. उदाहरणार्थ कोस्टल वे आहे मुंबईचा, अटल सेतू आहे, समृद्धी महामार्ग आहे, आता ग्रीनफील्ड प्रोजेक्ट जे होणार आहेत ते सगळे त्याच्यामध्ये आहेत. या सगळ्याचा उल्लेख या सगळ्या प्रेझेंटेशनमध्ये महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. आणि हा कार्यक्रम महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर जागतिक पातळीवर घेऊन जाईल, हा राज्याचा उद्योगमंत्री म्हणून आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला खात्री आहे.